गजकेसरी दुर्घटना प्रकरणी अखेर कंपनी मालकासह तीन जणांवर चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आज दिनांक 24 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजता Jalna शहरातील MIDC येथील गजकेसरी स्टील कंपनीमध्ये वितळलेले भट्टीमधील रसायन अंगावर पडून 22 ते 27 कामगार भाजून गंभीर जखमी झाले होते. या प्रकरणी अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी तात्काळ घटनास्थळी पाहणी करून व कसून चौकशी केली आहे. कंपनी मालकाने कामगारांना हेल्मेट दिले, परंतु इतर साधन सामग्री तसेच अग्निरोधक वस्त्रे, प्राथमोपचार साधने व भट्टीवर कुशल कामगार न नेमल्यामुळे ही घटना घडून गजकेसरी कंपनीत काम करणारे कामगार जखमी झाले आहेत. या प्रकरणी फिर्यादी मोहम्मद रफिकुद्दीन उस्मान, वय 52 वर्ष, शिफ्ट इन्चार्ज यांच्या फिर्यादीवरून चंदनझिरा पोलीस ठाण्यात गजकेसरी कंपनी मालक दिलीप झा, भट्टी चालक सुधाकर राय, क्रेन चालक अशोक प्रजापती यांच्या विरुद्ध दिनांक 24 शनिवार रोजी रात्रीच्या सुमारास कलम 289, 125 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास चंदनझिरा पोलीस करत आहे.